नमस्कार. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात 45,900 रुपये जमा. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. 2016पासून राज्यात राबविली जात असलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेत मोठे बदल करण्यात आलेले आहेत. या नवीन बदलांतर्गत पुढील 3 वर्षासाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविली जाणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या अत्यंत कमी खर्चात पीक विमा संरक्षण मिळणार आहे. नवीन योजनेची ठळक वैशिष्ट्ये. शेतकरी आता केवळ 1 रुपया भरून पीक विम्यासाठी अर्ज करू शकतात. शेतकऱ्यांचा हप्ता किंवा थकबाकीची रक्कम राज्य सरकार भरणार आहे. ही योजना कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहे. भाडेतत्वावर शेती करणारे शेतकरीही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. जुन्या आणि नवीन योजनेतील फरक. यापूर्वीची प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विम्याच्या रकमेत 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी 5% विमा रक्कम भरावी लागत होती. ही रक्कम साधारणपणे 700 ते 2000 रुपये प्रति हेक्टर इतकी असायची. नवीन योजनेत मात्र शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून सहभागी होता येणार आहे, जे शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. अतिवृष्टी आणि पूर नुकसान भरपाई. सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने विशेष मदतीची घोषणा केलेली आहे. सुमारे 12 लाख शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून प्रति हेक्टर 18,900 रुपये मिळणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला कमाल 3 हेक्टरपर्यंत ही मदत दिली जाईल. या मदतीसाठी एकूण 1200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारच्या निधीतून उपलब्ध करून दिला जाणार आहे. योजनेसाठी अर्ज कसा करावा? प्रधानमंत्री पीक विमा योजना 2024साठी अर्ज करण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. मुख्य पृष्ठावरील नोंदणी पर्यायावर क्लिक करा. तुमची श्रेणी आणि वापरकर्ता श्रेणी निवडा. क्रिएट पर्यायावर क्लिक करून लॉग इन ID तयार करा. पासवर्ड वापरून लॉग इन करा. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्जातील सर्व माहिती भरा. अर्ज सबमिट करा. महाराष्ट्र सरकारची ही नवीन सर्वसमावेशक पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. एका रुपयात मिळणारे पीक विमा संरक्षण शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षितता देईल. त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई देण्याची सरकारची तयारी शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांनी पुढे यावे आणि आपल्या पिकाचे संरक्षण करावे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.